बाई किती ऊन झालंय इथं, गवतही तोडायचंय. आता त्या निघाल्या का नाही काय माहिती, फोनच लावून पाहते मी आता त्यांना. हॅलो, निघाल्या का नाही तुम्ही? हा का, बरं आहे का तिकडे सगळे? हा हा, मी इकडे येईल गवत तोडायला, घरी येते. हा हा, ते ना आल्यावर सांगते मी त्यांना. बरं चालेल चालेल. ऊन झालं इथं, गवत तोडायचं आहे. हा,
का ग, तुला काला पाठवलं तुम्ही?
गवत तोडायला.
आणि इकडे येऊन बसली का?
ऊन होतं,
ऊन होतं म्हणजे तो साधा काम जीवर येतं. इकडे बसली फोन मध्ये बोट घालीत. ते जनावर तिकडे गागू राहिले. हा म्हणलं चला पाहून येऊ काय करते, तर अजून इकडेच बसेल.
फोन चालू होता.
काय फोन चालू होता? तो साधा फोन चालू राहताय, तो घरच्यांना काय काम नाही.
ऐकून तर घे कोणाचा फोन होता.
काय ऐकून घ्या, त्यांना काय कामधंदे नाही, त्याचे तुला काय कामधंदे नाही असं वाटलं का ना? साधा फोन करायचा आणि बस बोलत तवाय. पण काय नाव नका घेऊ.
माझ्या आईबापाचं नाव नका घेऊ.
मग काय गरज आहे कामाची फोन करायची? तुला सांगता येत नाही काम चालू नंतर फोन करा म्हणून.
अहो कोणाचा फोन होता माहिती का?
कोणाचा फोन होता?
आत्याने केला होता फोन.
काय
आत्या म्हणे उद्या येणार आहे आम्ही.
मम्मीचा फोन होता काय?
मग.
यायला मला वाटलं तुझ्या घरून फोन आहे रे. नाग रागवलो मी तुला. जाऊ दे बस मरत दे. थोडे आणि नेव गवत तोडून काही नाही आपल्याला, काही नाही काही, बस शांत बस.